श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1477व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध चतुर्थी, शनिवार, दिनांक 11 मे 2024. आजचा दिनविशेष म्हणजे आज विनायकी चतुर्थी. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 27/4/1991, बैठक क्रमांक 135, पुणे येथील सद्गुरू सत्संग मंडळाच्या 72व्या बैठकीला प्रत्यक्ष हजर राहून परमपूज्य सद्गुरूंनी दिलेला दिव्य संदेश, दिनांक 10/3/1991. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या दिव्य संदेशाच्या पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, अनेक गुरु परंपरा आहेत, अनेक पुरुषांच्या परंपरा आहेत. प्रत्येक जण असं सांगतो की आमची परंपरा सर्वात श्रेष्ठ आहे. पण मला असं वाटतं की ही जी परंपरा आहे ही तुमच्या डोळ्यासमोर ती साक्षात्कारी पुरुषांची परंपरा आहे. आणि शंकराचार्य सादृश्य हे स्वरूप आहे की वेदविद्येचे कार्य ज्यांनी हातात घेतले आहे. धर्म सर्वात श्रेष्ठ आहे याची कल्पना आहे आणि धर्म हेच आपलं अधिष्ठान असावं. तुम्हा लोकांमध्ये आता आचरण्यासारखं काही राहिलेलं नाही. तुम्हाला दर्शनातच सर्व आलेलं आहे. इतरांना जरी नाना प्रकारचे ग्रंथ वाचावे लागतात, त्याचा अभ्यास करावा लागतो, अभ्यास करून मग ठरवावे लागते. तसं तुम्हा लोकांची स्थिती नाही अशी माझी कल्पना आहे. तुमच्या डोळ्यासमोरच तुम्हाला हे सर्व अनुभवायला येत आहे. तेव्हा अत्यंत दृढ भाव ठेवून कधीही या विचाराविषयी शंका घेऊ नका. या सत्संग मंडळामध्ये सामील व्हा आणि जेवढी या देवस्थानाची सेवा करता येईल, देवस्थानासाठी त्याग करता येईल तेवढा करा. आता सुरुसरांनी मगा सांगितलं की आपण आता असा संकल्प करूया की वेदविद्येच्या संवर्धनासाठी आम्ही 1 लाख रुपये जमवणार आहोत. या लोकांना त्याच्या पावत्या द्या, हिशेब मंडळाकडे ठेवा आणि सरळ देवस्थानच्या पावत्या द्या. जो जो जी जी सेवा करील त्याला मंडळाच्या पावत्या न देता देवस्थानच्या पावत्या द्या. देवस्थानच्या पावत्या देऊन ते पैसे मंडळाकडे जमा करा, देवस्थानकडे जमा करा. कोणाला असा संशय येऊ नये.
तुमच्या मंडळाने या 6 वर्षात खरोखरच चांगले कार्य केले आहे. पुष्कळ निधी जमा केला आहे. वाहन सेवाही जमा होते दर महिन्याला. हे खरोखर आश्चर्य आहे. तुमच्या या चांगुलपणाबद्दल माझे तुम्हाला धन्यवादच आहेत. काही वेळा मला असं वाटत होतं की पुण्याचे लोक तत्वज्ञान सांगण्यात, ज्ञान शिकवण्यात फार हुशार आहेत आणि माझाही तसा कल झालेला होता. पण तत्वज्ञान सांगण्यात हुशार आहेत हे मी मागेच मान्य केलेलं आहे. पण आता या कार्य करायला सुद्धा पात्र ठरले आहेत. आता मला थोडा अभिमान उत्पन्न झालेला आहे. असंच कार्य करीत राहा, सेवा करीत राहा, दोन शब्द ऐकत राहा, तो अनुग्रह समजत जा. गुरुवाक्य ज्या ज्या वेळेला ऐकायला मिळेल त्याला आपण अनुग्रह म्हणायला लागतो आणि अनुग्रह हा शब्द आपण लक्षात ठेवल्याशिवाय त्याचा बोध होत नाही. गुरुवाक्य मज कारण मते न करी निर्वाण, वेचीन आता माझा प्राण गुरु निरोपे करीन मी. तुमच्या सुखदुःखाच्या कल्पना मला माहिती आहेत, तुमच्या इच्छा मला माहिती आहेत. याचा असा अर्थ घेऊ नका मी तुमच्या मनातले ओळखतोय. आजकाल काही म्हटले की ते सिद्ध करून दाखवावे लागते. कलियुगाचा तो प्रभाव आहे. मला वाटते की तुम्हाला ते अनुभवाला आलेले असल्यामुळे यापेक्षा काही आवश्यकता नाही. तेव्हा अत्यंत दृढ भाव ठेवून, विश्वास ठेवून या मंडळाच्या कार्यामध्ये सहभागी व्हा. मी आता सांगितलेले आहेच की ज्यांना देवस्थानच्या पावतीची आवश्यकता आहे ती अवश्य त्यांना द्यावी आणि मंडळाने पुढच्या वर्षापर्यंत मला 1 लाख रुपयांचा हिशोब द्यावा, तेवढं मात्र करावं. असं व्हायला नको की 99,000 रुपये आले आहेत, आता पुढील वर्षी 1,000 भरू. दिलेला शब्द पाळायला लागतो आणि तुमच्या या कार्याला मी माझी शक्ती देतो, आशीर्वाद देतो. श्री गुरुदेव दत्त. पुढील आशीर्वाद आहे श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 100, दिनांक 11/11/1990. या दिवशी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रश्न आहे, ज्ञानदेवांनी ज्ञानेश्वरी अगोदर कोणता चमत्कार केला? परमपूज्य महाराजांनी आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा केला की ज्ञानेश्वरी लिहिली गेली त्यावेळेस एक मोठा चमत्कार झाला. ही इसवी सन 1212 साली घडलेली घटना आहे. एका गृहस्थाचे प्रेत रस्त्यावरून चालले होते. त्याची पत्नी मागे चालली होती. रस्त्यावरच ज्ञानेश्वरांचे घर होते.
ती पत्नी ज्ञानेश्वरांच्या पाया पडली तेव्हा ज्ञानेश्वरांनी तिला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. सोबत इतर लोक होते, त्यांनी सांगितले की हे कसे शक्य आहे, तिच्या पतीचे प्रेत रस्त्यावरून नेले जात आहे. ज्ञानेश्वर परमेश्वर स्वरूप होते. त्यांनी सांगितले की मला कल्पना आहे, परंतु मी दिलेला आशीर्वाद खरा ठरेल. त्यांनी प्रेतयात्रा मागे बोलावून घेतली. जमिनीवर तिरडी ठेवायला सांगितली. त्या गेलेल्या व्यक्तीला हाक मारली व उठायला सांगितले. तेव्हा झोपेतून उठल्यासारखे त्याप्रमाणे तो गृहस्थ आळोके पिळोके देत राहिला. सोबत असलेल्या इतरांना ज्ञानेश्वरांनी सांगितले की तुमच्या दृष्टीने हा गेलेला आहे, ह्याला मी आता माझ्या कामासाठी वापरणार आहे. माझे काम संपले की हा इहलोक सोडून जाईल. हेच ते प्रसिद्ध सच्चिदानंद बाबा होत. ज्ञानेश्वरांचे ज्ञानाचे भांडार काठोकाठ भरले होते. ते लोकांना धर्माची माहिती देत व ज्ञानबोध करीत, परंतु त्याचे योग्य रीतीने टिपण करणारा कोणी शिष्य भक्त नव्हता. त्यावेळचे लोक त्यांना ओळखू शकले नाहीत. ते लोक दुर्दैवी होते. परमेश्वर स्वरूप श्रेष्ठ सत्पुरुषांकडे दिव्य शक्ती असते, म्हणून घटना घडतात. असे लोक ह्या शक्तीचा वापर फार क्वचित करतात. वारंवार वापर केल्यास निसर्गाच्या कार्यात हस्तक्षेप केल्यासारखे होईल. कोणी मरणारच नाही म्हणून असे करता येत नाही. हे दिव्य पुरुष ज्या ठिकाणी शक्तीचा वापर करतात तेथे थांबत नाहीत, ताबडतोब दुसरीकडे निघून जातात. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अमृतवाणीतील पुढील अमृतकणांचे पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता पुढील अमृतकणांसाठी. श्री गुरुदेव दत्त.